Ambegaon, Junnar, Shirur, Parner, Jamkhed, Karmala आदी तालुक्यांना वरदान ठरणारे डिंभे धरणात सद्यस्थितीत फक्त अडीच टक्के पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी याच वेळेस याच दिवशी सुमारे साडेबारा टक्के पाणीसाठा होता, परंतु यंदा मोठ्या प्रमाणात उष्णता वाढल्याने पाण्याचे मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन झाले, त्यामुळे पाणीसाठा जेमतेम राहिला आहे. सद्यस्थितीत येडगाव धरणात सातशे क्युसेसने पाणी सुरू आहे, त्यामुळे जलाशयाच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात घट होत आहे. पाऊस जर लांबणीवर गेला तर मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईचे संकट निर्माण होऊ शकते. यासाठी सर्वांनीच पाण्याचा वापर काटकसरीने केल्यास पाण्याचे नियोजन योग्य पद्धतीने होईल. यासाठी कुकडी प्रकल्पातील अधिकारी प्रयत्नशील आहे. सद्यस्थितीत आपण डिंभे धरणाच्या जलाशयाच्या अंतर्गत आहे. तेथून धरणाच्या पाणीसाठ्याची दृश्य आपण पाहत आहात. पाणीसाठा अगदी जेमतेम राहिल्याने धरणाच्या अंतर्गत असणारा तळही काही प्रमाणात उघडा दिसत आहे. तसेच धरणाची भिंत जवळपास ऐंशी टक्के उघडी दिसत आहे. त्यामुळे पाऊस जर लवकर सुरू झाला तर पाणी टंचाईचा सामना फारसा करावा लागणार नाही. परंतु पावसाने दडी मारल्यास मोठ्या प्रमाणात पुणे, नगर आणि बीड, सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यांना पाण्या टंचाईच्या झळा बसण्याची शक्यता आहे. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, हुतात्मा बाबू गनू जलाशय, डिंभे धरण.